मालेगावमधल्या हिंदू संत संमेलनाला आता परवानगी देण्यात आली. मुंबई हायकोर्टाने ही परवानगी दिली. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना सुद्धा हजर राहायची मुभा देण्यात आली. पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचं कारण देत ही परवानगी नाकारली होती. मात्र मुंबई हायकोर्टानं आता संमेलनाला परवानगी दिली. गुढीपाडव्यानिमित्त मालेगावात उद्या हिंदू संत संमेलन होणार आहे. या संत संमेलनाला आणि साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या उपस्थितीला मुंबई हायकोर्टानं आता परवानगी दिली. दरम्यान नागपूर दंगलीचं कारण देत पोलिसांनी या कार्यक्रमाला परवानगी नाकारली होती. या कार्यक्रमाला नाकारलेल्या परवानगी विरोधात हिंदुत्ववादी संघटना आणि कार्यकर्त्यांनी हायकोर्टात धाव घेतली होती. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाची पार्श्वभूमी असणाऱ्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर देखील हिंदू साहित्य संमेलनाला आता उपस्थित राहणार असल्यानं संमेलनाला विशेष महत्त्व आलं.
ज्या कार्यक्रमाच्या परवानगीसाठी आम्ही माननीय उच्च न्यायालयात धाव घेतली, माननीय उच्च न्यायालयाने आमच्या भावनेचा आदर ठेवून या कार्यक्रमासाठी परवानगी दिलेली आहे. त्याच दिवशी, त्याच तारखेला आणि त्याच ठिकाणावर हा कार्यक्रम होणार आहे. फक्त माननीय उच्च न्यायालयाने याच्यामध्ये आम्हाला एक महत्त्वाची सूचना केली की सायंकाळी 5 वाजेच्या आत तुम्ही कार्यक्रमाला संपन्न करायचं आहे, म्हणून आम्ही या कार्यक्रमाची वेळ दुपारी 1 वाजेपासून तर सायंकाळी 4 वाजेपर्यंत ठेवलेली आहे. त्याच पद्धतीने माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कुठलंही प्रक्षोभक भाषण होणार नाही आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सकल हिंदू समाज मालेगावाच्या आयोजकांच्या वतीने माननीय पोलीस प्रशासनाकडे सादर करण्यात येईल.